नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन या ठिकाणी आहोत. एक काहीतरी वेगळा कार्यक्रम आहे. नक्की कोणता कार्यक्रम आहे हे सुद्धा आपण जाणून जाणून घेणार आहोत. जागतिक महिला दिनानिमित्त गाथा सन्मानाची या निमित्त या ठिकाणी अनेक जे कर्तबगार महिला त्यांचा पुरस्कार सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आहे. आपल्यासोबत काही जे पुरस्कार ते ते सुद्धा आहेत, आपण त्यांच्यावर थोडक्यात जाणून घेऊया. काही ज्यांना पुरस्कार मिळाले ते स- अ, जे मान्यवर आहेत त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. अ, मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
मी सुलोचना कैलास गाडे, वराळे गावठाण, आशा वर्कर, तळेगाव पी एस.
बरं. बरं, आता हा जो पुरस्कार मिळाला आपण काय सांगाल याच्याबाबत?
मला हा पुरस्कार मिळाला. हा आमचा आम्हाला अपंग असून आम्ही जे काम करतो त्याबद्दल आम्हाला तो पुरस्कार मिळाला. आम्ही अपंग आहे असं आम्ही कधीच समजत नाही. आम्ही तुमच्या नॉर्मल लोकांपेक्षा आम्ही जास्त नीट आहे आणि कीर्तिमान आहे असेच समजून आम्ही काम कार्य पुढे चालू ठेवतो.
हो. अ, मॅडम, आपली ओळख सांगावी. बोला.
नमस्ते, मी गीतांजली ढोबे. मी एफ वाय बी कॉमची स्टुडंट आहे आणि पुण्यामध्ये शिकते.
बरं, आपण आता हा जो पुरस्कार मिळाला आपला, आपण त्याच्याबद्दल काय सांगाल?
मी या पुरस्कारबद्दल सांगेल की महिला जागतिक दिनानिमित्त जो दोन हजार पंचवीस विश यशोगाथा जो पुरस्कार मिळाला आहे, मी त्याच्यासाठी खूप आभारी आहे आणि मी माझ्या पुढच्या वाटचालीसाठी मी नक्की उपयोग करेल आणि मी आपल्या देशाचं नाव नक्की रोमांकित करेल अशी आशा देते.
ओके, धन्यवाद. छान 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 छान. बोला मॅडम, आपलं नमस्कार, आपली ओळख सांगावी.
माझं नाव मयुरी बाबुराव बोत्रे.
बरं.
मी लोणावळ्यातून आली आहे. आज जो हा पुरस्कार मिळाल मिळालेला आहे ही माझ्या कामाची पावती आहे आणि पुढील वाटचालीसाठी मला मिळालेली शाबासकीची थाप आहे. त्यामुळे राष्ट्रवादी दिव्यांग सेलचे मी खूप आभार मानते. धन्यवाद.
मॅडम, आपण काय सांगाल? आपली ओळख सांगावी.
मी अ, भाग्यश्री मोरे. अ, मी ल- national trust local level committee सदस्य आहे पुणे जिल्ह्यासाठी.
बरं.
मला अ, ज्योतिताईंनी खरोखर अ, हा खूप मोठा एक पुरस्कार दिलेला आहे आणि माझ्या कामाची त्यांनी अ, अ, दखल घेऊन मला आज अ, माझा सत्कार केल्याबद्दल मी खरोखर अ, ज्योतिताईंचे व राष्ट्रवादी सेलचे खूप खूप आभार मानते. आणि अ, आम आमचे जिजाजी नाव तर राजवडे सर यांचे खरोखर खूप खूप धन्यवाद, कारण की त्यांनी पण अ, ह्याच्यामध्ये खूप सहकार्य केलेलं आहे आणि अ, आज अ, त्यांच्यामुळे आज आम्हाला हा अ, सन्मान मिळत आहे.
बरं नाव.
त्यामुळे मी आज अ, ज्योतिताईंचे व राष्ट्रवादी सेल अ, अ, सेलचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
मॅडम, आपण काय सांगाल? आपली ओळख सांगावी.
माझं नाव अलका अभिमान नायकवडे. मी मायमर हॉस्पिटलमध्ये काम करते.
बरं. बरं, आता हा जो पुरस्कार मिळाला कसं वाटतं आपल्याला?
एकदम छान वाटतं.
अ, मॅडम नमस्कार. आज जो या ठिकाणी कार्यक्रम झाला आहे याबाबत आपण काय सांगाल?
नमस्ते, मी राष्ट्रवादी दिव्यांग सेल राज्यप्रमुख नीताताई चव्हाण. आज जो इथं कार्यक्रम घेतला हा ज्योतिताईंनी, हा खरंच आगळा वेगळा कार्यक्रम आहे. पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये हा कार्यक्रम घडतोय. त्यावेळी ज्योतिताईंनी एक महाराष्ट्रातले एक असं छान उदा हे करून दिलेलं आहे की महिलांचा, दिव्यांग महिलांचा सन्मान त्यांनी केलेला आहे. त्या त्या पुणे जिल्ह्यामध्ये हा प्रोग्राम होत आहे. तर मावळ तालुक्यामधल्या ज्योतिताई आहेत रजवाडे, यांनीच हा कार्यक्रम आयोजित केला आणि खूप छान कार्यक्रम केला. त्याबद्दल मी ज्योतिताईंचे धन्यवाद.
मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी आणि या ठिकाणी जो कार्यक्रम झाला याबाबत आपण काय सांगाल?
नमस्कार. नमस्कार, पुष्पाताई गोसावी, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेल. आज जागतिक महिला दिनानिमित्त दिव्यांग महिलांचा विशेष सन्मान माननीय ज्योतिताई राजोडे, अध्यक्ष, मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेल यांच्याकडनं त्यांचा सन्मान करण्यात आला. आणि हा सन्मान कुठल्याही संस्थेने किंवा कुठल्याही संस्थांकडनं झालेला नाही कधीच. ज्योतिताईंनी सर्वांचा सन्मान केला. मी जरी कार्यक्षेत्र माझं मोठं असलं, एकोणीसशे नव्याण्णव पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापनेपासून मी कार्यरत आहे. विविध संस्थांकडनं माझा सन्मान झालेला आहे, पण माझ्या तालुका अध्यक्षांनी माझा जो सन्मान केला, माझ्या पाठीवरती थाप मारली, ती विशेष कौतुकाची आहे. छोट्यानी मोठ्याचा सन्मान करणे हा योगायोग म्हणावा लागेल आणि त्यांच्या नशिबात तो होता, त्यांनी तो केला आणि मी तो मान स्वीकारला. ज्योतिताईंनी केलेला सन्मान हे माझ्या कामाचं कौतुक असून त्यांनी दिलेली विशेष थाप मला आणखी काम करण्यासाठी प्रेरणा देईल आणि मी जास्त काम करून ज्योतिताईंचा सन्मान वाढवण्यासाठी जिल्ह्यामध्ये नक्कीच पुणे जिल्ह्याचं काम वाढवण्याचा प्रयत्न करेन.
मॅडम नमस्कार, आज या ठिकाणी जो पुरस्कार सोहळा झाला याच्याबाबत आपण काय सांगाल?
अ, नमस्कार. माझं नाव ज्योती भरत राजवडे. मी मावळ तालुका दिव्यांग सेल महिला अध्यक्ष. आज हा पुरस्कार मी इथे आपल्या प्रदेशाध्यक्षा श्री रुपालीताई चाकणकर यांची सन्मान गाथा सन्मानाची ह्या उद्देशाने घेतला आहे. तसेच आमच्या दिव्यांग सेलच्या प्रदेशाध्यक्षा श्री नीतूताई ढवण, जिल्हा अध्यक्षा पुष्पाताई गोसावी व जिल्ह्यावरचे अनेक पदाधिकारी इथे कार्यक्रम उपस्थित आहेत. हा कार्यक्रमाचा उद्देश हाच आहे की दिव्यांग महिला पण खूप काही सक्षम आहेत, त्याच खूप सगळ्या नॉर्मल महिलांसारख्याच काम करतात. आज आमच्या कार्यक्रमाला आपले लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या अर्धांगिनी सौ सारिकाताई शेळके ह्याही उपस्थित होत्या. त्यांनी खूप छान आम्हाला सपोर्ट केला. त्या त्या स्वतःही आम्हाला म्हणलं की दिव्यांगासाठी कधीही आमचे लोकप्रिय आमदार कधीही कोणत्याही गोष्टीला कमी करत नाही, ते हमेशा आमच्या मागे भक्कमपणे उभे, मागे पाठीशी उभे असतात. तसेच आमचे जे बीओडी बीडीओ वगैरे आहेत, प्रधान सर आहेत, थोरात सर आहेत, हेही आमच्या मागे खूप भक्कमपणे उभे असतात. ह्याच गोष्टीच्या आधारे मी हा काय उपक्रम आमच्या ह्या मावळ तालुक्यामध्ये घेतला. माझी एवढीच सगळ्या तुमच्या माध्यमातून विनंती आहे की दिव्यांग भगिनींना कधी कुणी कमी समजू नये.
ती पण सुद्धा सक्षम आणि कार्यशील आहे. तिचा सन्मान करणे हा सर्व सगळ्यांचाच खूप महत्त्वाची गरज आहे. एवढंच बोलते, बस.
अ, सर नमस्कार, आपली ओळख सांगा आणि हा जो या ठिकाणी जो कार्यक्रम झाला आहे याबाबत आपण काय सांगाल?
नमस्कार, अ, मी एस डी थोरात, सहाय्यक विकास अधिकारी, पंचायत समिती मावळ. हा जो कार्यक्रम झाला तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दिव्यांग सेल यांच्या वतीने आठ मार्चला जो जागतिक महिला दिन साजरा केला जातो, त्या संदर्भात गाथा सन्मानाची या निमित्ताने जे पाच महिलांचा खास सत्कार करण्यात आलेला आहे, अ, तो खासच उपक्रम आहे.
सन्मान.
ज्या महिलांनी आपल्या जीवनामध्ये अ, उल्लेखनीय काम केलेलं आहे, त्याचा एक आदर्श बाकीच्या महिलांनी घ्यावा आणि दिव्यांगाच्या बाबतीत जो समाजामध्ये गैरसमज आहे थोडेफार, ते दूर करण्याचे एक आदर्श ठेवण्याच्या निमित्ताने उत्कृष्टपणे त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. त्यांना आपण शुभेच्छा देऊ. त्याच पद्धतीने पंचायत समिती मावळ या अंतर्गत सर्व विविध योजना आणि बाकीच्या सर्व दृष्टीने यांना पूर्णपणे सहकार्य करेल याची आपण ग्वाही देतो.
नमस्कार, मी गणेश दत्तात्रय शेडगे, जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेलचं काम पाहतो.
हे आम्हाला पण कव्हर कर दोघांना.
आमचे वरिष्ठ माननीय नीताताई ढवाण पाटील, माननीय अ, पुष्पाताई गोसावी यांच्या मार्गदर्शनानुसार आणि सूचनेनुसार गेली सात आठ वर्ष अ, मी दिव्यांग सेलचं काम पाहतो. आज दिव्यांगांचा सन्मान सोहळा, अ, गाथा सन्मान सोहळा जो चांगला उपक्रम माननीय मावळ तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेल ज्योतिताई राजिवडे यांनी घेतलेला आहे. या उपक्रमातून आज दिव्यांग बा महिलांच्या म- महिलांमध्ये स्कोप वाढवण्याचं काम आज खूप चांगल्या प्रकारे ज्योतिताईंनी केलेलं आहे आणि त्यांच्या या उपक्रमाला भरभरून प्रतिसाद देण्यासाठी आज ज- विविध भागातून अ, अ, मान्यवर उपस्थित आहेत. आमच्या नीताताई ढवाण पाटील आज खूप वेळात वेळ काढून, त्यांचं बिझी शेड्यूल असून सुद्धा त्यांनी वेळात वेळ देऊन आवर्जून इथं उपस्थित राहिलात, त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस दिव्यांग सेल मावळ तालुकाकडून त्यांचं प्रथमतः खूप खूप धन्यवाद, आभार. तसेच अ, माननीय पुष्पाताई गोसावी या पण त्यांच्या बिझी शेड्यूलमधून वेळात वेळ काढून इथं उपस्थित राहिलात. छान प्रकारे दोन्ही मान्यवरांनी सर्व उपस्थितांना मार्गदर्शन केले आणि भावी आयुष्यात असेच का उपक्रम ज्योतिताईंच्या हातून घडत राहो. समाजकार्यांची त्यांना खूप मोठी आवड आहे. अ, माझ्या सहकारी आहे आहेत त्या, त्यांचं मार्गदर्शन मला खूप असतं, माझंही सहकार्य त्यांना असतं आणि असंच आम्ही एकजुटीने सर्व एक ताकदीने सर्व पदाधिकारी मिळून अ, मावळ तालुक्यातच नव्हे तर पुणे जिल्ह्यात काम करण्याचा प्रयत्न करू आणि दिव्यांगांसाठी जे काही अ, अ, छोटं मोठं काम करून अ, खारीचा वाटा उचलण्याचा आम्हाला मान मिळतो, सन्मान मिळतो, त्याबद्दल सर्व दिव्यांग बांधवांकडून सर्वांकडून आज मान्यवरांचं खूप खूप धन्यवाद, आभार आणि माझे दोन शब्द थांबवतो.